Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा देवगड तालुका प्रमुख म्हणून माझी नियुक्ती आज कालच करण्यात आली. संघटना वाढीसाठी जेवढे <clears throat> प्रयत्न करायचे ते माझ्या सहकाऱ्यांबरोबर सन्माननीय आमचे जिल्हाप्रमुख, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सु- सुशांत नाईक, या तालुक्याचे युवा युवा <clears throat> तालुका प्रमुख आमचे गावकर, तसेच आमचे सतीश सावंत, सन्माननीय जिल्हाप्रमुख संदेश पारकर, अतुलराव राणे आणि <clears throat> या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याची घोडदौड जे काही आता आपल्यासमोर ज्या काही गोष्टी घडल्या आहेत, कुठल्या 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 पदी पदाधिकाऱ्यांवरती बरेचसे आरोप झाले होते, त्या आरोपाखालीच त्यांना ब्लॅकमेल करून आपल्या पक्षात ओढण्यात आले. भविष्यात अशा गोष्टी जर होत राहिल्या तर अशा ज्या संघटना आहेत किंवा पक्ष आहेत हे कधीतरी आपल्याकडे हे सर्व लोक घेऊन गर्दी करून हे आमच्या आजची आमची जी परिस्थिती आली तशीच त्यांच्यावर पण कधीतरी परिस्थिती ही येणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवा. आणि इथल्या जनतेची कामं आम्ही ह्या शिवसे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे जे काही कामं असतील किंवा जे काही आम्हाला कार्यक्रम पक्षामार्फत राबवले राबवल्या सा सांगितले जातील ते आम्ही त्या पद्धतीने आम्ही राबवणार आणि संघटना जोमाने वाढवणार, एवढंच सांगतो. येणारी ज्या निवडणुका असतील त्यामध्ये आम्ही पूर्ण सहभाग घेऊन जास्तीत जास्त आमचे उमेदवार निवडून आणण्याचे प्रयत्न करणार.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.